Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं सॅटर्डे स्पेशल ब्लॉग आहे, फुल डे ब्लॉग असणार आहे. तर विषय असा आहे की आज शनिवार आणि त्यातनं शंभूला सुट्टी, तर सगळं आमचं रेंगाळत चाललंय निवांत. आता दुपार होत आली आहे, साडे अकरा अकरा साडे अकरा वाजत आलेत. अजून आत्ताशी माझी आंघोळ झाली आहे आणि भाऊजी म्हणजे तानाजी जे छोटे सगळ्यात भाऊजी आहेत तर ते पण आमच्याकडेच आहेत आता. तर ते गेलेत आंघोळीला, आहो गेलेत क्रिकेट खेळायला. आणि शंभूचं बघा काय चाललंय. शेंबडी हा पोरगा उठल्यापासून कंटिन्यू मोबाईलमध्ये, कारण आज सुट्टीचा दिवस आहे. मी पण काही बोलत नाही, जाऊ द्या, एक दिवस फ्री असतोय, निवांत सगळं चाललंय. आणि डोसा करायला घेतला. डोसा करताना पप्पा आलेत अचानकच पीठ बीठ घेऊन. पप्पा कसं झालंय डोसा?
छान झालं, छान झालं एकदम.
नक्की का?
हा, छान.
पप्पांना आवडलाय म्हणजे असेल चांगला, कारण त्यांना शक्यतो काय लवकर आवडत नाही असं आहे. तर ते आलेत पीठ घेऊन, लोणचं, आणि मी कात्रीला धारबीर लावायला दिलेली, कारण मला आज आहे ना खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या शिवायच्यात. खूप साऱ्या गोष्टी म्हणण्यापेक्षा ब्लाऊजच आहेत, जे की प्रमोशनला बऱ्याचशा साड्या आल्यात आणि ब्लाऊज शिवण्या वाचून ते करायचं राहिले. आणि इथं आल्यापासून माझा वेळच जातोय ह्याच्यातच, ब्लाऊजकडं म्हणजे मी मशीनकडे बघितलंच नाही असं झालंय. पण म्हटलं आता एक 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 हळूहळू रुटीन चालू करावं आपलं, कपडे वगैरे शिवणं पण, म्हणजे ब्लाऊज वगैरे तरी स्टिच करून झाले तर बऱ्यापैकी. इकडं मोबाईल बघत बघत खायचं चाललंय. आवडलं बाळा तुला डोसा? Thank you. ए तुम्ही रे, बाय शंभू, बाय. बघतोय का तरी माग. हम्म तर बघा आता घड्याळात वाजल्यात रात्रीचे आठ आणि शंभू आणि मम्माचे फक्त घरात. शंभू ट्युशनवरून आला, त्याला भूक लागली, मग त्याला डोसा वगैरे करून दिला. माझी देव दिवाबत्ती वगैरे करून झाली. नाही बाबू, नाही रडते मी, मी का रडेन, रडून झाले माझं दिवसभर. <laughs> रडायला काय मला लगेच येतं, तुम्हाला तर माहिती आहे. पण मला असं झालेलं की आधीच्या घरी ॲटलिस्ट मला ह्या गोष्टींची सवय होती, पण आत्ता पहिला दिवस आहे असा की मी एवढ्या मोठ्या घरात मी फक्त शंभूला घेऊन आहे, आम्ही दोघंच आहे. त्यातनं तानाजी होतं तर जरा तरी बरं वाटत होतं, आधार होता की हा बाबा ठीक आहे ते आहेत म्हणून. त्यांनी पण कल्टी मारली, ते नेमकं गेले अचानकच गावी. तर आता काय शंभू आणि मम्मा दोघंच राहिले. पण आज सकाळपासून म्हणजे मी आहे ना कंटिन्यू काही ना काही कामात राहते की मला असं एकटेपणा नको वाटायला की मी आज एकटी आहे म्हणून. तर विषय असा आहे की इकडं मिरर लावायचं काम चालू आहे बेडरूममध्ये. मिरर लावायचं होतं, पण ते मिरर झाला मोठा, तर ते लोक असंच मिरर ठेवलं आणि ते गेलेत काहीतरी मटेरियल आणायला. त्यांचं सामान पण तसंच आहे, त्यांचं चाललंय ते. हां, तर राहिलाय प्रश्न स्टिचिंगचा. तर म्हटलं आता काही काम नाही आहे. स्वयंपाक तर शंभूचं तर भागले, मी तर स्किपच केलं आता, कंटाळा आला जेवण बनवायचा पण आणि खायचा पण. शंभूने खाल्ला डोसा, त्याला पण भूक नाही लागणार आता. लागली तर बघू, त्याला काहीतरी छाटछूट करून दिलं तरी जमतं. तर हे तीन तीन ब्लाऊज आहेत बघा, ग्रीन, पिंक आणि पर्पल. हे तीन मला म्हणजे खूप साऱ्या साड्या आल्यात प्रमोशनला, पण त्यातले त्या सिलेक्टेड मला हे आवडल्यात म्हणून म्हटलं ह्याच्यावरचं स्टिच करून ठेवावं, कारण रक्षाबंधन येते, नागपंचमी येते, होईल घालणं. तर त्या हिशोबानेच आता करते. तर ॲटलिस्ट हे कटिंग तरी करून ठेवते, म्हणजे तेवढं तरी म्हणजे माझा टाईम पण जाईल त्यात, दहा वाजतील कसे तरी, आणि मग झोपायला जाता येईल. दिवस उगवल्यानंतर काय दिवसभराचं रुटीन राहते, झाडणं पुसणं, ह्याच्यातच वेळ जातो निघून.
सो चला, मला वाटतं मी होम टूर द्यायच्या आधीच तुम्हाला माझं घर दिसायला लागलंय सगळं, कारण मी इकडून तिकडून घरातनं फिरत असते. त्याच्यामुळे होम टूरच्या वेळेला माहीत नाही काय नवीन वाटते की नाही, पण होम टूरच्या वेळेला मी छोटे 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 सगळ्या गोष्टी दाखवेन, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की कसं काय. आणि हे हा पोरगा आज सुट्टी आहे तर हा कंटिन्यू मोबाईलमध्ये, ट्युशनला जाऊन आला तेवढंच. आता मी कटिंगला बसणार आहे आणि ह्याला स्टडी करायला बसवणार आहे, म्हणजे त्याचा स्टडी होईल तोपर्यंत माझं कटिंग करून होईल आणि मग झोपायला. आहे ना बाबू, कसं वाटतंय आज पहिल्यांदा आपण दोघं एकटे आहेत नवीन घरात? तुला भीती नाही वाटत आहे? नाही ना? You are strong boy है ना? मम्माच घाबरट मम्मा आहे ना? तू स्ट्रॉंग काय? Because आपल्या घरी महाराज आहेत, महाराज बघ इकडं वरती महाराज आहे की नाही, त्याच्यामुळे तू स्ट्रॉंग आहे ना.
माहिती आहे मला.
हम्म. तर चला आता काय, गुड मॉर्निंग. <laughs> किती लाजतेस रे, एवढे छोटू साईज तरी पण. आ तर दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली, तुम्ही बघितलंच असेल की आहो गेलेत बाहेर, तर ते नाही आहेत. आणि ॲक्च्युली उठायला खूप उशीर झाला, कारण आज सगळंच निवांत चाललंय. उठल्यानंतर मला कळलं की शंभूचं ट्युशन आज सकाळी आणि एक्झाम आहे ट्युशनमध्ये, तर फटाफट असं त्याला रेडी केलं आणि त्याला भूक लागलीच ऑलरेडी. त्याला म्हटलं बनाना खा, पण त्याला बनाना नव्हता खायचा, म्हणून मग त्यासाठी कॉर्नचे सँडविच करून देते पटकन. केलेत बाकी पण माझ्यासाठी, कारण रात्रीचं तर आमचं जेवण जवळपास स्किपच झालेलं, तर आता भूक लागली म्हणून सकाळ सकाळ पहिलं सँडविच केलं, आधी शंभूला देते आणि मग मी माझं बनवते. है ना बाबुडी? चल कम. असं काहीतरी खायला असेल ना तरच माझं बाळ हॅपी असतं, है ना बाबू? अरे गरम आहे भाजन, इतना जल्दी जल्दी क्यों लेट हुआ इसलिए क्या? हा असं काय तोंड करतो, छान नाही लागत आहे का?
गरम आहे.
गरम आहे का? मग फुकून फुकून खा ना राजा. हम्म. तर आता शेमडी जाणार आहे ट्युशनला परत एकदा, मी एकटी, आणि मला एकटीला नकोच वाटायला लागले घर खायला उठते आता, है ना बाबू?
हम्म.
शेमडी बाय. बापरे, तुफान चिखल आहे आमच्याकडं. जुन्या घराच्या दारात पण असा चिखल होता, नवीन घर आहे तरी पण इथं पण हे असेच अवश्य आहे चिखलाचा. कधी आमच्या इथलं चिखल संपल देव जाणे. शेमडी चाललंय आता हळूहळू हळूहळू ट्युशनला. हे काय झालं बघा, ऍक्च्युली वाऱ्याचा एवढा तुफान आवाज येत होता म्हणून मी सहज तिकडे गेले, दार उघडलं हे आणि तिकडची गॅलरी नको बाळ उघडू, तिकडची गॅलरी जाऊन गॅलरीचा दरवाजा उघडते, हा दरवाजा लॉक होता मागा चिकटलेला, तरी पण असला डेंजर येऊन आदळला आणि डायरेक्ट इथून अशी ग्रेनाईटची पट्टीच तुटली, डायरेक्ट खळकात झाला. बापरे, म्हणजे एवढं तुफान वारं सुटलंय ना. माझं चुकलं की मी ह्या गॅलरीत यायला पाहिजे होतं बघायला.
लय वारं सुटलंय. त्यातनं त्या पलीकडच्या गॅलरीत काय होतंय, तिकडं सगळं ओपन स्पेस आहे यार. शिट, मी इथून चाललेले आणि वाऱ्याचा लय आवाज आला. मी म्हटलं ॲटलिस्ट बघावं तरी. आणि जस्ट दार उघडून तिकडचं दार फक्त उघडलं तेवढ्यात हे येऊन एवढं जोरात आपटलं की डायरेक्टली ही पट्टीच तुटली, तिथं तो भाग तुटला. बाप रे बाप, करायचं काय आता?
आता काय होणार मग?
आता काय करायचं यार शंभू?
घर तुटणार.
घर नाही तुटणार, आता हे बसवायला बोलवावं लागेल. आता परत हा एक मोठा कुटाणा झाला यार.
ते काकांना सांगितलेलं आपण, ते काका आलेच नाही.
काय एका मागे एक टेन्शन ते टेन्शन, ते हे पण नाही आहेत. बघते आता काय करता येतंय का, अवघडच आहे.
वाईट कसलं घाबरलो.
हे असं जर चालू राहिलं तर भिंत एखाद्या दिवशी पडायची, कारण तिकडच्या गॅलरीत तुफान वारं येतं, तुफान म्हणजे खूप जास्त वारं येतं. आणि माझे कपडे वगैरे डेलीचे मी सगळं तिकडेच टाकते वाळायला, तर त्या गॅलरीत जाणं मला भागच पडतं. आणि तिकडचं दार उघडलं की हे दार किती मागे लॉक करून ठेवलं स्टॉपरला तरी पण हे पुढे येतच त्या हवेने, असं होतंय. धाड दिशे शेट यार, शेट शेट. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज आहे भावाचा उपवास आणि त्यातनं श्रावणी पहिला सोमवार. तर माझी आंघोळ वगैरे झाली, मी ही वाली साडी घातली व्हाईट कलरची, जी की खूप आधीची आहे खरं, माझ्या सो सोळा सोमवारच्या उद्यापनाला घेतलेली. पण ह्या अशा व्हाईट कलरमधल्या असं साड्या शक्यतो श्रावण महिन्यात किंवा मग सोमवारच्या उपवासालाच घातल्या जातात आणि त्यावेळेलाच त्या कपाटातून बाहेर निघतात. तर विषय असा आहे की सगळ्यात आधी मी करणार आहे मस्त अशी देवपूजा आणि त्याच्यानंतरच पुढं दाखवते. चला हो, या.
हे काय उमऱ्याची बी पूजा का?
हम्म श्रावणी सोमवार फर्स्ट.
वा वा वा, किती संस्कारी बायको भेटली मला.
तर तर आता काय बोलायचं,
हा, अशीच बायको मी मागितली होती आणि तशीच भेटली.
काही पण.
हा, अशी बायको.
खरं तर उमऱ्याची पूजा गुरुवारी करतात, पण मी म्हटलं आजचा पण दिवस चांगलाच आहे, श्रावणातला पहिला सोमवार आहे, उपास तपास आहे, तर सुरुवात उमऱ्याच्या पूजेपासून
हम्म. बर. आणि महादेवाची पूजा कधी?
करायची ना आता. आणि रांगोळीमध्ये खरं मी पिंड काढणार होते, पण शक्यतो रांगोळीमध्ये पिंड नाही काढावं म्हणजे देवाचा, म्हणून मग मी इथं बेलाचं छोटंसं पान काढलंय.
वा वा वा.
बऱ्यापैकी काढलंय, म्हणजे जमलंय की नाही ते माहित नाही, पण काढलंय ह्याला महत्व आहे की नाही.
हम्म. हम्म, बरोबर. अरे हे ह्यो काय मनी प्लांट वर कुठं बांधायचा?
मला वाटतं महाराजांच्या तिथं तो आहे ना खिळा एक ठोकलेला, तिथं बांधू किंवा ठीक आहे हे लाकूड काढून आपण ह्याच्यात जो व्हाईटवाला पाईप असतो ना, पीयूसी पाईप काय म्हणतात तसंच ना, हा तर तो जर मोठावाला लावला तरी चालतंय, म्हणजे पाईपाला जरी गुंडाळा ठेवला तरी पण चालतंय, गरजेचं नाही आहे की वरतीच बांधावं.
महाराजांच्या तिथं वर तिथं बांधायचं म्हणजे जाईल वर व्यवस्थित. हम्म, हम्म. व्यवस्थित. चला, मस्त अशी पूजा झालेली आहे. आणि आता जाऊ आपण कुठं?
उंबरठ्याची आता सध्या करायची आहे.
आता कुठं जायचं?
घरातली पण माझी देवपूजा झाली, पण माझ्याकडे बेलाची पानं नव्हती, हे गेलेले आणायला, म्हणून मी उंबरठ्याची पूजा आधी केली. देवपूजा तर झालेली, आता फक्त महादेवाची पूजा करायची.
मग देवपूजा इथली झाली, आता महादेवाच्या तिकडे जायचं ना मंदिरात?
हे घरातलं महादेवाची करत होतं की असं काय करता?
हां हां ह्या होय.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. ह्याला ते हे होतं ना रे, इथं आपण काढलंय ते.
हा, ऍक्च्युली त्याला नागाचा फणा होता, पण बऱ्याच लोकांकडून मी ऐकलं की नागाचा फणा घरातल्या महादेवाच्या पिंडीवरती नसावा, म्हणून तो आम्ही स्क्रूनी काढून टाकला.
हम्म, नागच काढून टाकला महादेवाचा.
हाय की नाही, नागच काढून टाकला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
वा वा वा.
तर झाली बघा देवपूजा झाली, शिवमूठ वगैरे पण झाली करून. घरातल्या देवांची तर पूर्ण पूजा झाली. आणि मी आता श्रावण चालू झालं जसं शिवलीला अमृतचा ग्रंथाचं वाचन करते, पण मी शक्यतो ते संध्याकाळीच वाचते, सकाळचं नाही. पण आता मी मी फक्त सकाळी शिव शिवस्तुती वाचणार आहे. आणि इथली पूजा झाली की मग मंदिरात जाऊयात, हाय की नाही.
हम्म, चालेल.
खूप लेट झालाय खरं तर, पण ठीक आहे, करणं ह्याला महत्व आहे. सराना शिवचंद्रमोळी फणींद्र माता मुकुटा चळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, रवी दुदानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्र त्रिमरोग झाळी. घरातला महादेवाचं दर्शन झालं, पाया पण पडून झालं. आता ह्या महादेवाच्या पाया पडते.
पडून घे बाळा, आशीर्वाद असो, सदा सुखी राहा.
मला कुठला आशीर्वाद लागतो माहितीये ना?
ते माझ्या नाही लक्षात, सदा सुखी राहा.
नाही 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 द्या, नाही तर मी सोडणार नाही.
मग काय? हा, नको सोडू, सदा सुखी राहा. ए चुमटे घेते काय? काय रे म्हणायचं, काय म्हणायचे, काय आहे ते?
सदा सौभाग्यवती भव, हाच आशीर्वाद मला लागतो.
हां हां, सदा सुखी राहा, सदा सौभाग्यवती भव बाबा.
हा आशीर्वाद पण दम दाटून होय घ्यायला लागतो.
काय नाटके हे, जबरदस्ती माझ्याकडून आशीर्वाद घेते.
धरत आला तुमचे पाय पडू द्या.
हम्म. सदा सुखी राहा,
हा, तुम्ही काही दिला तरी चालतंय होय.
सदा सदा सुखी राहा.
हम्म.
हे हा, सदा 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 सदाच राहा.
सदा काहीतरी राहावा होय, सदा काहीतरी राहावा.
बटाट्यांगो.
मी तर ठरवलेलं की आजचा उपवास म्हणजे काही न खाता पिता फक्त पाणी पिऊन धरायचा, असं निराहार राहून. पण हे हा निरंकार नाही, निरंकार म्हणजे विदाऊट पाण्याचा, पण मी म्हटलेलं पाणी पिऊनच धरायचा.
निरंकार. निराहार. हा
हम्म, निराहार. तर पण ह्यांचं ह्यांनी पण उपवास धरले आज श्रावणी सोमवार. तर आता हे विदाऊट काही न खाता पिता नाही राहू शकत. आणि तान्याजी आलेत गावावरून खला, तर ते जेवण करून आलेत, पण त्यांना मी विचारलं जर तुम्हाला उपवास धरायचा असेल तर इथनं पुढे धरू शकता. म्हणजे ठीक आहे ना, पहिली गोष्ट जर आपण चुकून जेवलो असेल तर देवाला पण माफ असतं, पण तीच जर चूक परत परत केली तर मग ते गुन्हा होतो.
मग ती चूक होती. त्यांना म्हटलं ठीक आहे, तसं पण तुम्ही एकदा खाल्लंय, इथून पुढे जर कंटिन्यू तुम्हाला करायचा असेल उपवास तर ते पण म्हटले हा मी धरतो उपवास.
म्हणून हम्म. म्हणून उपास त्याचा बी उपास.
हा मग आता इथून पुढे कंटिन्यू त्यांचा पण उपवास. म्हणून मग आता साबुदाणा खिचडी तर अजिबात आवडत नाही आम्हाला कोणालाच, तर म्हणून मग हा डायजेस्ट होत नाही, नाही खिचडी नाही खावीशी वाटत.
त्यांना आवडायचं ते डायजेस्ट होत नाही.
आणि त्यातनं आज भावाचा पण उपवास आहे, म्हणजे माझ्यासाठी माझा आज भावाचा पण उपवास आहे ना, डायरेक्टली उद्या सुटणार, तुमचा आज रात्री सुटेल, माझा उद्या सुटेल.
हम्म. कोण भाऊ? चालतंय चालतंय चालतंय, ओके
हम्म हम्म तर मग काय शेंगदाणा बटाट्याचा प्लॅन.
ओके ठीक आहे. आईच्या गावात देवाला.
उपवास फक्त नावाला आहे, होय खायचं तर दुपटीनं तिपटीनं.
हम्म. जरा जरा जास्तच झालं रे.
तरी चिक्की राहिली अजून, केळ ठेवायचं राहिले, केळ ठेवा की.
हम्म. खेळ पण घ्यायचंच होय.
हा केळ घ्या, स्वीट नाही ना त्याला,
हा खेळ घे म्हणतात ना. हम्म. कशाचा उपवास?
टुडे स्पेशल.
उपवास नाही तो, ह्यो दणदणीत खायचा कार्यक्रम आहे.
<laughs> मग नको का?
नाही तर काय, किती ताट भरलं रेग्युलरपेक्षा मला वाटतं उपवासाच्या दिवशी जास्त खातोय आपण.
हम्म तर काय काय तुम्हाला दाखवते. खिचडी नाही केली का तर आवडत नाही म्हणून. बटाटा, मिरच्या तळल्यात, वेपर्स आहेत, केळीचे वेपर्स आहेत, चिवडा आहे, हे घरी बनवलेले वेपर्स आणि पापड आहे, चिक्की आहे, ताक आहे आणि केळी आहेत.
हां आणि आणि आम्ही तिघे आता खाणार आहे आम्ही, जेवणार आहे लय.
एवढं जरा तानाजी बसा, आणि आम्ही तिघ आहे. बरं थोड्या वेळ जेवा बसा,
उपासाच्या दिवशीच लय लोक खात्यात ना रे.
आणि लय भूक लागली.
हम्म उपासाच्या दिवशीच लय भूक लागते.
माझा नाही उपास, पण तरी पण
खाणार आहे, खातोच आता मग खातोच.
जरा बसा,
जरा दाबून खाणं.
धावूनच आणतो.
हम्म.
बघा आवरला आता जेवण वगैरे झालं, भाऊजी गेले, ह्यांनी इथं सोफ्यावर झोपून घेतलंय कारण ते दोन दिवस घरी नव्हते आणि रात्री पण लेट आले, त्याच्यामुळं त्यांनी घेतलं झोपून. आता मला पण झाले असं की साडी घालून आहे ना खूप अनकम्फर्टेबल होतंय काम करायला, कारण आहे ना असं रिलॅक्स असं ते फीलच होत नाही की सुटसुटीत असं साडीने लेगच बसल्यासारखं असं फ फास्ट स्पीडनं काम होत नाहीये. तरी पण म्हटलं की ठीक आहे आजच्या दिवस ठेवावं साडी, बघते आता काय होतंय, नाहीतर मू चेंज मूड झाला तर मग काढून टाकेल आणि आपलं ड्रेस घालेल, त्याच्यातच कम्फर्टेबल वाटतं. आधी एक एक काळ असं होतं ना की मी कंटिन्यू साडी म्हणजे मी छोटा मोठा कोणताही सण, एखादा वार असेल देवाचा, उपवास असेल त्या दिवशी कंटिन्यू मी साडी घालायची दिवसभर. पण काय झालं?
हम्म, काय काय
हां काय बोल की आता काय बोलत होतास?
टू टू कॅडबरी दिलेत माझ्या
फ्रेंडने.
फ्रेंड
फ्रेंडनी आणि सांगितलंय की तुझ्या मम्मीला नको देऊ कॅडबरी,
हां का बरं? हां का मम्मीला का नको देऊ असं सांगितलंय?
काय नको देऊ माहितीये का?
कारण की मला द्यायचं.
कारण की तुला मम्माला द्यायची नाहीये आणि मम्माला पण खायची नाही, मम्माचा उपवास आहे तसं पण.
हा, बरं झालं मग.
अंडरस्टँड?
हा हा.
तुमचा काय विषय?